मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिना सुरू असून उपवास सोडण्यासाठी सातपूर कॉलनीतील जिजामाता ग्राउंडमधील शिंपी हॉल येथे सर्व धर्म समभाव तसेच प्रकाश लोंढे एकच नाव या उक्तीप्रमाणे महाराष्ट्रात अनुभवी नेतृत्व, सर्वांचं मार्गदर्शक प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संस्थापक महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार संघटना प्रदेश सरचिटणीस दानशूर दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक महाराष्ट्र राज्य भूषण भाईजी लोंढे, सातपूर शहर भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष ज्वालाप्रसाद, सातपूर शहर भीम जन्मोत्सव समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जातीय सलोखा कायम ठेवत सातपूर कॉलनी येथील जिजामाता ग्राउंड शिंपी हॉल येथे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. सामाजिक सलोखा आणि एकात्मतेसाठी सर्व समाजातील नागरिकांनी एकत्र येत सर्व धर्मांमध्ये समानतेची जाणीव निर्माण करून आपापसातील बंधुभाव वाढवण्यासाठी प्रयत्न यातून दिसून आलाय. दोन समाज एकत्र आल्याने मतभेद दूर होऊन बंधुभावना वाढीस लागण्यात मदत होणार आहे. अशा सणांमुळे हिंदू मुस्लिम बांधव मनापासून एकत्र येतात. सामाजिक सलोखा राखण्यास इफ्तार पार्टी ही मोठी मदत होत असते. विचारांची देवाणघेवाण या पार्टीतून होते. आपण सर्व एक आहोत ही भावना वृद्धिंगत होण्यासाठी रोजा इफ्तार पार्टी ही महत्त्वाची असल्याचंही यावेळी वक्त्यांनी सांगितलं. यावेळी सातपूर शहरातील गावकरी मंडळी तसेच नाशिक शहरातील सर्व विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर सामाजिक कार्यकर्ते भुरा जगताप यांचा केक कापून वाढदिवसही साजरा करण्यात आला. यावेळी मौलाना फैयाजुल कादरी, अलीमुल्ला सिद्दगी, अकबर मुलानी, त्याचप्रमाणे सातपूर शहरातील गावकरी मंडळी, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, नाशिक शहरातील सर्व विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.
महीने तक खाते रहते हैं खाते रहते हैं और आपका टंकी साफ नहीं होता। एक महीना मुकम्मल तरीके से निराजल और निरा ग़िज़ा आप रहते हैं तो आपकी टंकी साफ हो जाती है, जम्स से साफ सुथरा हो जाता है, बीमारियां खत्म हो जाती हैं। तो दुनिया और दीन दोनों का फायदा होता है। कहते हैं पेट सफा तो हर रोग दफा, ये मामला है। तो आप लोगों में से जो लोग रोज़ा रखते हैं बड़े खुशनसीब हैं, और जो नहीं हमारे मुसलमान भाई रखे उनको हम हिदायत करते हैं कि वो ज़रूर भी ज़रूर रोज़ा रखें, उनका दीन भी संवरेगा, दुनिया भी संवरेगा। और आज ये सलोखा है, तमाम हम हिंदू मुस्लिम सिख ईसाई जितने भी हैं भारतवासी सब मिलकर आज जो है ये सेलिब्रेशन कर रहे हैं, इफ्तार कर रहे हैं एक साथ। गोया कि हम ये जाहिर कर रहे हैं कि हम सच्चे भारतीय हैं, हम कुछ नहीं है, ना हिंदू ना मुसलमान ना सिख ना ईसाई, कुछ नहीं, हम भारतीय हैं, उसके बाद में मुसलमान हैं। जरूर रोजा रखें, उनका दीन भी संवरेगा, दुनिया भी संवरेगा। और आज ये सलोखा है, तमाम हम हिंदू मुस्लिम सिख ईसाई जितने भी हैं भारतवासी सब मिलकर आज जो है ये सेलिब्रेशन कर रहे हैं, इफ्तार कर रहे हैं एक साथ। गोया कि हम ये जाहिर कर रहे हैं कि हम सच्चे भारतीय हैं, हम कुछ नहीं है, ना हिंदू ना मुसलमान ना सिख ना ईसाई, कुछ नहीं, हम भारतीय हैं, उसके बाद में मुसलमान हैं।
करते हुए हम लोग भी एक दूसरे उनका साथ देते हैं और इस तरीके से हर साल जब तक ज़िंदगी रहे इंशाअल्लाह वो भी और हम भी इसको निभाते रहेंगे, ऐसी उम्मीद है. और तमाम आर पी आई के जिम्मेदार कार्यकर्ता और प्रकाश लोंढे साहब, इनका तहे दिल से मुस्लिम समाज और सातपुर की जानिब से शुक्रिया अदा करते हैं. और तमाम मीडिया वाले पत्रकार और हमारे हम इनको भी इनका भी शुक्रिया अदा करते हैं कि आप लोग इसके ऊपर ज़्यादा हाईलाइट करके इस राष्ट्र के आत्मा को आप बढ़ाते हैं. आपका thank you, धन्यवाद, अस्सलाम वालेकुम.
शामिल होते हैं. इसमें हिंदू मुस्लिम जितने भी हैं, धार्मिक भी, गुरु भी हैं, सभी के सब आकर के हम यहाँ जमा होते हैं और यही हिंदुस्तानियों की एक जो है तो <clears throat> शानदार जो है तो मिसाल है. और ये त्यौहार जो है तो हम दोनों को जो है भाईचारे का जो है तो मिसाल पेश करता है. तो हमें चाहिए कि हम इस तरीके के प्रोग्राम करते रहें ताकि हम सब में जो है तो आपस में मोहब्बत, इत्तेहाद रहे और हमारे दिलों के अंदर किसी तरह की जो है तो कदूरत या नफरत जो है तो ना पैदा हो सके. धन्यवाद.
टिकून राहू. सर्व धर्म समभाव आणि प्रकाशजी लोंढे एकच नाव हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मी पुन्हा एकदा या सुंदर आयोजनाबद्दल आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचसोबत आमचे मित्र नानाजी लोंढे साहेब, त्याचबरोबर श्री भूषण भाऊ लोंढे साहेब या सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि असंच हा सामाजिक वातावरण आणि एकोपा कायम राहो अशी साईचरणी प्रार्थना करतो.
या ठिकाणी प्रकाशजी लोंढे साहेब, नानाजी लोंढे साहेब आणि भूषणभाई या ठिकाणी इफ्तार पार्टीचे आयोजन करतात. खरा भाईचारा काय असतो हे आमचे किसन भाऊ शोकरून सांगितलं का सर्व धर्म समभाव असा भाईचारा ते नेहमी जपतात आणि एक वेगळा संदेश या सातपूर नगरीमध्ये ते देतात. असे आमचे प्रकाश लोंढे साहेब आणि नानाजी लोंढे साहेब, मी खरोखर त्यांना खूप धन्यवाद देतो. खूप चांगलं आयोजन या ठिकाणी करतात आणि मुस्लिम बांधवांना पण मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
फुलं देते, हिरवे, पिवळे, निळे, धडवे सगळे फुलं कुठे येतात? मातीतून. ही आमची भारत माता बॉस. ह्या मातीमध्ये आलेली सर्व प्रकारची फुलं ही आपल्यासाठी सारखी आहेत. मी या ठिकाणी माननीय आमचे मित्र प्रकाशजी लोंढे आणि या ठिकाणी नानाजी लोंढे यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं. या ठिकाणी मी त्या सर्वांचे काय करतो, आभार मानतो आणि सर्वांना सलाम अलैकुम करतो आणि शिवम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिचा परिवाराने त्यात आमचे मित्र लोंढे साहेब व दीपक नानाजी लोंढे, भूषणभाई लोंढे या तिघांनी जातीय सलोखा आणि सर्व धर्म समभाव असा एकोपा करण्यासाठी त्यांनी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि आम्हाला बोलावल्याबद्दल पण आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आजच्या कार्यक्रमात.
सालाबादप्रमाणे या ठिकाणी प्रकाश लोंढे साहेब व नानाजी लोंढे, भूषणभाई लोंढे यांनी सर्व मुस्लिम समाजाकरता जो पवित्र सण रमजान चालू आहे त्यानिमित्त आज या ठिकाणी इफ्तार पार्टी ठेवली होती. या इफ्तार पार्टीला परिसरातले, शहरातले, जिल्ह्यातले सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. अल्लाह नक्कीच हा जो त्यांचा सण आहे रमजानचा, हा असाच पवित्र सण चालू राहील व सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
सालाबादाप्रमाणे सर्व जाती सलोखा सलोखा निर्माण व्हावा याच्यासाठी पी एल ग्रुप व भीम जन्मोत्सव सातपूर यांच्या वतीने जे इफ्तार पार्टीचं आयोजन लोंढे परिवाराच्या वतीने करण्यात येतं, त्याला आमच्या इंगोले परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो.
सालाबादाप्रमाणे जवळपास पंचवीस तीस वर्षापासून पी एल ग्रुपच्या माध्यमातून आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सातपूर आणि या सगळ्या परिसरातील लोकांची इफ्तार पार्टी या ठिकाणी होते. सर्व धर्म समभाव जपणारं, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना एकत्र आणून त्यांचे सण उत्साहानं साजरं करणं आणि त्यांच्या समस्या सोडवणं अशा प्रकारचं काम अविरतपणे गेले तीस चाळीस वर्षापासून लोंढे साहेब या ठिकाणी करतायत. आज या इफ्तार पार्टीच्या निमित्ताने सर्व नागरिकांना मी रमजानच्या शुभेच्छा देतो. देवाकडे आपण हे उपवास करून या जगाचं कल्याण झालं पाहिजे आणि लोंढे साहेबांसारख्या या नेतृत्वाकडून सर्वसामान्यांना ताकद मिळाली पाहिजे.
सातपूर शहरामध्ये औद्योगिक क्षेत्र असल्याने जे नाव आहे ते नाव आम्हाला सर्वांना मिळून एका दिलानं, एका ताकदीनं, एका हिमतीनं वारंवार आम्ही सांगत असतो की प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्यासाठी हे आम्ही करत असतो. जरी लोक वारंवार म्हणत असतात की लोंढे परिवार किंवा दीपक नाना लोंढे दानशूर आहे किंवा दीक्षा नगरसेवक असताना अतिशय प्रभावीपणे काम करते किंवा भूषणभाई लोंढे हा जरी पी एल ग्रुपचा संस्थापक असला तरी आमच्या डोक्यात हे राजकारण डावपेच नाहीत. आम्हाला जे परंपरा आहेत त्या टिकवण्यासाठी आम्ही असे कार्यक्रम करतो. आपण बघताय इकडे शिवसेना आहे, भाजप आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, मनसे, असं एकही देशातला पक्ष नाही आणि देशातले अशी एकही जात धर्माचे लोक नाही काही इथं उपस्थित नाहीत. सर्व जाती धर्माचे लोक हे आपुलकीनं प्रेमानं उपस्थित राहतात. याच्यातच आमचा सार्थ अभिमान आहे की होय, आम्ही प्रथम भारतीय आणि शेवट भारतीय. हा आदर्श निर्माण करण्यासाठी अशा ह्या कार्यक्रमाचं आम्ही म्हणत नाही आमच्यासारखं सर्व करा, पण थोडासा आदर्श घेऊन आपण सुद्धा अशाच जातीय सलोखा निर्माण करण्याचं कामकाज करावं ह्याच प्रामाणिक उद्देशाने आम्ही कार्यक्रम करतो. मला खात्री, मला विश्वास आहे की सर्व मुस्लिम बांधव आपली अतिशय अद्ययावत मस्जिद असताना, चांगलं वातावरण असताना सुद्धा आमच्या प्रेमापोटी, आमच्या आग्रहापोटी मौलाना साहेब, फारुखभाई हे सर्व लोक आम्हाला किमती त्यांचा वेळ देता आम्हाला जेवढं पवित्र काम करायचं तेवढं करण्यासाठी आम्ही जिद्दीनं प्रयत्न करतो. पुनश्च तुमची ताकद वाढावी, हिंमत वाढावी, बळ वाढावी आणि आम्ही हा जातीय सलोखा एकत्र राहावा यासाठी मी हा प्रामाणिक माझा परिवार हे काम करतोय. तुमची मला अशीच साथ लाभू द्या. रा राजकारण, इलेक्शन आम्हाला याच्याशी कर्तव्य नाही. अशाच पद्धतीनं हे सलोख्याचं वातावरण टिकेल असे विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी रमजान महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.